सैनिक समाज पार्टीची गरुड झेप. सैनिक समाज पार्टीचा ध्येय आणि उद्देश हे वेगळे, आगळे वेगळे आहे, युनिक आहे. जनलोकतंत्र आणण्याचं जी संकल्पना आहे ती आमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलबीर सिंग परमार साहेबांनी मांडलेली असल्याने त्यामध्ये वृद्धिंग वाढ होत चाललेली आहे. जनलोकतंत्र म्हणजे जनतेचं, जनतेने जनतेसाठी चालवलेलं राज्य आणि तेही जनतेच्या सज्जन नागरिकांनी, मतदारांनी निवडून दिलेला सज्जन उमेदवार. मग सज्जन उमेदवार निवडून द्यायचा देण्यासाठी सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर आम समाजातील सज्जन नागरिक एकत्र झाले आहेत. जरी आता गुंडराज, वंशवादी, भ्रष्टाचारी यांची जरी फॉर्मल सत्ता असेल तरी ते सगळे मिळून असे काही कोणत्याही कायदेशीर मार्गाने निवडून आलेले नाहीत. घटना, भारतीय राज्यघटना आणि लोकप्रतिनिधी कायद्याचं तोडमरोड करून निवडून गेलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या मार्गाने आपल्याला जायचं नाही, काळा पैसा जमा करायचा नाही, अफिडेव्हिट, सत्य अफिडेव्हिट द्यायचं आहे आणि प्रॉपर्टीचं अफिडेव्हिट, कुटुंबाचं अफिडेव्हिट आणि तुमच्या लीगल असेटचं अफिडेव्हिट हे कायदेशीर मार्गाने देऊनच निवडून जायचं आहे. म्हणूनच आम समाजातील सज्जन नागरिक सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना निवडून अल्प खर्चात निवडून देणार आहे. अल्प खर्चात याच्यासाठी की कॉमन माणसाच्या कमाईची एक सीमा असते आणि ती सीमा म्हणजे कायदेशीर मार्गाची सीमा असते आणि तेवढाच खर्च आम्ही निवडणुकीमध्ये करू शकतो, कायदेशीर खर्च. आता जे चालू आहे बेहिशेबी खर्च आहे, मतदारांना वाटणारा आहे, गाड्या घोड्या लावणारा आहे, धिंगाणा करणारा आहे, मटण खाऊ घालणारा आहे, त्यांचे दारू पाजणारा आहे आणि अशा गुंड प्रवृत्तीच्या कार्यकर्त्यांना जवळ करून आम समाजाच्या नागरिकावर दहशत निर्माण करणारा आहे आणि मतदार हा दहशतीखाली जाऊन मतदान करतो. जर आपण मतदान नाही केलं आणि त्याला माहीत झालं तर आपल्या काही खैर नाही, ह्या भीतीपोटी मतदार मतदान करतात. तेही 30-35% लोकांनी मतदान केलं तरी ते निवडून जातात. मग उर्वरित 70% लोक हे फक्त आणि फक्त चर्चा करीत बसतात आणि ह्या चर्चा करणाऱ्या सज्जनांना एकत्र करून सैनिक समाज पार्टीने वाटचाल सुरू केलेली आहे.
म्हणून सैनिक समाज पार्टीचं भवितव्य उज्ज्वल आहे, कारण उज्ज्वल भविष्य निर्माण करण्याचं काम आम समाजातील 70% नागरिक करणार आहेत. त्यामुळे सैनिक समाज पार्टीच्या या व्यासपीठावर आम समाजातील सज्जन नागरिक जोडले गेले आहेत आणि ह्या जोडले गेलेल्या नागरिकांच्या संख्याबळाने, मेजॉरिटीने सैनिक समाज पार्टीचे उमेदवार निवडून येणार आहेत. आणि हेच उमेदवार छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचे खास सरकार, सज्जनाचे सरकार, राजा हरिश्चंद्राचे सरकार आणणार आहेत. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं भवितव्य उज्ज्वल आहे आणि तेही आम समाजाच्या जीवावर आहे. म्हणून आम समाजातील नागरिकांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.